आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मागचा जो अपडेट होता 22.5, तर त्याच्यामध्ये तीन महत्त्वाचे बदल होते, तर ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. आणि आजचा व्हिडिओ हा जो नवीन बदल आहे 22.6, तर त्याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये ते देखील जाणून घेणार आहोत की 22.5 आल्यानंतर लगेचच 22.6 हा अपडेट का म्हणून करण्यात आला आहे. तर आपल्या सर्वांना माहीत असल्याप्रमाणे आपल्याला जे पोषण ट्रॅकर आहे ते प्लेस्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे. आणि व्हॉट्स न्यू म्हणजे या अपडेटमध्ये नवीन काय आहे, जर तिथं क्लिक केलं तर आपल्याला कळते की या नवीन अपडेटमध्ये कुठल्या प्रकारचा बदल झालेला आहे. तर आपण सर्वप्रथम 22.5 याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. 22.5 अपडेट केल्यानंतर ज्यावेळेस आपण पोषण ट्रॅकर ओपन करत होतो त्यावेळेस अशा प्रकारे आपल्यासमोर एक पेज ओपन होत होतं आणि पोषण जे डेली ट्रॅकर आहे तर ते ह्या प्रकारे लॉक दाखवत होते, म्हणजे आपण उघडा याला क्लिक केले तरी अंगणवाडी उघडत नव्हती. तर ह्या ठिकाणी आपल्याला म्हटले गेलेले आहे की जे आपलं अंगणवाडी सेंटर आहे तर ते आपण त्या अंगणवाडी सेंटरपासून किती मीटर अंतरावर आहोत किंवा किती दूर आहोत ते आपल्याला इथं दाखवत असते. तर त्यानंतर आपल्याला ही जी रिकामी जागा आहे तर ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचे होते. सिलेक्ट केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपले चार ऑप्शन हे आपल्यासमोर येत होते. तर पहिला ऑप्शन आहे I am leave म्हणजे मी रजेवर आहे. तर दुसरं आहे I am official duty म्हणजे आपण ऑफिसच्या कामानिमित्त आहे. आणि तिसरं बघा I am additional charge म्हणजे आपल्याला व्यतिरिक्त चार्ज मिळालेला आहे त्यांचा. तर चौथं आपलं अंगणवाडी नेटवर्क नाही आहे. तर हे चारही ऑप्शन आपल्यासमोर ओपन होत होते. तर आपण ज्यावेळेस कुठल्याही ऑप्शनला क्लिक केले, जर समजून घ्या मी रजेवर आहे तरीही आपल्याला फोटो कॅप्चर करण्यास सांगत होते. त्यानंतर ऑफिशियल ड्युटी म्हटलं तरीही ते आपल्याला फोटो कॅप्चर करण्यास सांगत होते. तर असेही कुठलेही चार ऑप्शन क्लिक केल्यावर आपल्याला फोटो हा कॅप्चरच करायला लावत होतं. तर बऱ्याच अंगणवाडी सेविकेच्या मनात आले होते की आपण हे सर्व ऑप्शन क्लिक केले तरी देखील आपल्याला फोटो हा घ्यावाच लागत आहे. जोपर्यंत आपण ऑप्शन सिलेक्ट करत नाही त्यानंतर आपल्याला फोटो हा घ्यावाच लागत होता. त्यानंतरच आपल्याला आपले जे अटेंडंट आहे उपस्थिती आणि नाश्ता तर त्याची लिस्टही ओपन होत होती. त्यामुळे बऱ्याच अशा सेविकांचा गोंधळ होत होता. त्यामुळे हा जो नवीन अपडेट आहे 22.6 तर तो करण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदल झालेला आहे तो आपण इथं बघणार आहोत. तर आपण अंगणवाडी ज्यावेळेस ओपन करत होतो आणि आपल्यासमोर जे ऑप्शन येत होते तर ते चार ऑप्शनपैकी आपण एक कुठलंही ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर आपण जो नवीन बदल झालेला आहे 22.6 तर तो सर्वात महत्त्वाचा बदल हाच आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला फोटो कॅप्चर करावा लागत होता. परंतु या नवीन बदलमध्ये आपण थोडक्यात बघू. इथं बघा, बदल तुम्हाला नक्कीच जाणवलं असेल की इथं स्किपचं बटन हे त्यांनी ॲड केलेलं आहे. म्हणजे जर आपण रजेवर असाल किंवा आपण ऑफिशनल कुठल्याही इतर ड्युटीला असाल किंवा आपण चार्ज घेतलेला असेल किंवा आपल्या अंगणवाडीवर नेटवर्क उपलब्ध नाही, तर हे चारही ऑप्शन आपण क्लिक करू शकतो. त्यानंतर जर आपण अंगणवाडी सेंटरवर असाल तर आपल्याला फोटो घ्यायचा आहे, परंतु आपण अंगणवाडी सेंटरवर नसताना इतर कामासाठी जर बाहेर असाल तर तुम्ही तिथं स्किप ह्या बटनला क्लिक करायचं आहे. स्किप ह्या बटनला क्लिक केल्यानंतर लगेचच आपली जी मुलांची उपस्थिती आहे आणि जे नाश्त्याची जी लिस्ट आहे तर ते दोघंही ओपन होणार आहे. तर हा नवीन बदलामध्ये अत्यंत महत्त्वाचं असं बदल त्यांनी केलेला आहे, कारण ह्या मागच्या 22.5 अपडेटमध्ये बऱ्याच अशा सेविकांना गोंधळ निर्माण झाला होता, म्हणूनच लगेच हा नवीन बदल त्यांनी केलेला आहे. तर आपण हे सर्व प्रत्यक्ष कृतीसह बघणार आहोत. तर आपण अपडेट करून घेतलं आहे. अपडेट केल्यानंतर आपण पोषण ट्रॅकर अशा प्रकारे ओपन करून घेतलं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला डेली ट्रॅकर या ठिकाणी जायचं आहे. अंगणवाडी ही आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपण ज्यावेळेस फोटो घेतला नाही, आपण जर स्किप केला तर ह्या ठिकाणी आपलं जे उपस्थिती आहे तर ती आपल्याला अशा प्रकारे लिस्ट ओपन होणार आहे. तर आपल्याला आपली मुलांची उपस्थिती ही इथं लावून घ्यायची आहे. ह्या प्रकारे आपल्याला सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला सबमिट करा याला क्लिक करायचं आहे. ह्याला क्लिक केल्यानंतर आपली जी उपस्थिती असते ती नोंदवली जात असते. त्यानंतर आपल्याला SCM नोंदवायचं आहे. तर SCM नोंदवत असताना आपल्याला ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला SCM नोंदवण्यासाठी आपले जी लिस्ट ओपन होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला SCM हा नोंदवून घ्यायचा आहे. तर SCM नोंदवून घेतल्यानंतर आपल्याला शिजवलेले जेवण ह्याला क्लिक करून सबमिट करून घ्यायचे. सबमिट केल्यानंतर आपलं जे SCM आहे गरम ताजा आहार तो देखील आपला इथं पोषण ट्रॅकरला नोंदणी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला कृती सिलेक्ट करून घ्यायची आहे. कृती सिलेक्ट झाल्यानंतर त्याला देखील सबमिट करून घ्यायचे आहे. सबमिट झाल्यानंतर आपल्याला ECC ह्या नोंदवायचं आहे. तर पुढे जायला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. आपल्याला कमीत कमी 2 कृती ह्या पूर्ण करायच्या आहे. तर आपल्याला इथं देखील लक्षात येईल की जो PDF आहे तर तो सहज आपल्याला पूर्ण करता येतो आहे, परंतु जे व्हिडिओ म्हटलेलं आहे तर ते आपल्याला आपण जोपर्यंत व्हिडिओ बघत नाही तोपर्यंत आपलं हा ECCचा कार्यक्रम हा पूर्ण होत नसतो. तर हा जो 1 नंबरचा कार्यक्रम आहे तर सुरू करा याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा उपक्रम पूर्ण झाला, ह्याला क्लिक केल्यानंतर पुढे जा, ह्याला क्लिक केल्यानंतर आपला जो उपक्रम आहे तो पोषण ट्रॅकरला नोंदणी झालेला आहे. तर अशा प्रकारे हा आपला ECC, तर याप्रमाणे आपल्याला ECC हा कार्यक्रम नोंदणी करायचा आहे. तर व्हिडिओच्या ठिकाणी आपल्याला पहिले व्हिडिओ क्लिक ऐकावी लागते. त्यानंतर आपल्याला जे उपक्रम म्हटले बघा, उपक्रम पूर्ण करा याला क्लिक करायचं आहे आणि त्याची नोंद ही करून घ्यायची. जो दुसरा बदल होता 22.5मध्ये, तर अशा प्रकारे आपले जे लाभार्थी आहे तर लाभार्थींना क्लिक केल्यानंतर ज्या फाईल ज्यावेळेस ओपन करत असतो तर ते प्रोफाईल ओपन करत असताना जो शेवटचा ऑप्शन आहे बघा, तर तो ऑप्शन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जर एखादं लाभार्थी हा अपंग असेल तर त्याला आपल्याला ह्या ठिकाणी त्या अपंगाची माहिती भरायची. जर आपण होय केलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल, ज्यावेळेस आपण ह्याला होय केल्यानंतर इथं निवडा ह्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं हे लिस्ट ओपन होणार आहे. तर लिस्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला तो लाभार्थी कोणत्या अपंगाच्या कोणत्या श्रेणीत बसतोय ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तो फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे. तर आपण कुठलंही लाभार्थी आता नवीन नोंदणी केलं असेल तर ते अपंगाचं श्रेणीत येतं आहे का ते आपल्याला बघायचं आहे आणि ते आपल्याला दुरुस्त करून घ्यायची. तर हा देखील अत्यंत महत्त्वाचा बदल आहे. अजून तिसरा जो अत्यंत महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे इव्हेंट म्हणजे कार्यक्रमामधला, तर तो VHNDमध्ये बघा. तर VHNDला जर आपण क्लिक केले तर आपलं जे VHND कार्यक्रम आहे लसीकरणाचं, तर ते अशा प्रकारे पेज हे ओपन होणार आहे. तर ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्लिक आपलं जे VHNDची तारीख आहे ती आपल्याला नोंदणी करून आपण सबमिट करत होतो, परंतु आता ह्या प्रकारे त्याच्यात बदल करण्यात आले. तर जर पहिला ऑप्शन आहे पार्टिसिपेंट म्हणजे कोणी सहभाग घेतलेला आहे तर त्या सर्व प्रकार आपल्याला इथं नोंदायचे आहे. तर गरोदर माता असो, स्तनदा मुलं, किशोरवयीन मुली किंवा मदर आणि गार्डियन चिल्ड्रन ह्या प्रकारे अशा प्रकारे माहिती भरायची. त्यानंतरचं जे दुसरं ऑप्शन आहे वॅक्सिनेशन म्हणजे लसीकरण कोणत्या लाभार्थ्यांना दिलं आहे बघा, तर गरोदर महिला, स्तनदा मुलं किंवा किशोरवयीन मुली. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व ही माहिती भरायची आहे. तर त्यानंतर सप्लिमेंट, तर त्याच्यामध्ये देखील आपण कुठल्या प्रकारचे त्यांना कुठल्या प्रकारची सेवा दिलेली आहे तर ते देखील आपल्याला इथं नोंदवायची. तर अशा प्रकारे आपलं सर्व माहिती ही आपल्याला इथं भरायचं आहे. तर जे ग्रोथ मॉनिटरिंग आहे तर ते कुठल्या मुलांचे तुम्ही वजन घेतले किंवा गरोदर माता, किशोरी, तर अशा प्रकारे आपले सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला हे सबमिट करायचे आहे. तर हा देखील 22.5मधला हा अत्यंत महत्त्वाचा असा बदल आपल्याला इथं जाणून आला असेल. महत्त्वाचे बदल होते तर ते ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. जर तुम्हाला काही अजून शंका आली असेल किंवा काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच कमेंट करायचं आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या अडचणी असतील त्या कमेंट करणार अशी आशा करते. धन्यवाद.